उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
नाशिक शहर आणि नाशिक ग्रामिण हद्दीतून 2 वर्षांकरता तडीपार करण्यात आलेला इसम जेरबंद. गुन्हे शाखा युनिट 2ची कामगिरी. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी नाशिक शहरातील पाहिजे फरार तडीपार आरोपी इसमावर कारवाई करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आज दिनांक 23 फेब्रुवारी रोजी पोलीस अंमलदार तेजस मते आणि मनोज परदेशी, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखेडे, महेश खांडबहाले असे सातपूर हद्दीत पाहिजे फरार तडीपार आरोपी यांची माहिती काढून सातपूर हद्दीत शोध घेत असताना पोलीस अंमलदार मते आणि महेश खांडबहाले यांना बातमी मिळाली की तडीपार गुन्हेगार अजय तुकाराम घुले हा सातपूर गाव खोका मार्केट नाशिक या ठिकाणी उभा आहे. सदरची बातमी युनिट 2चे प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याची आदेशित केल्याने नाशिक शहर आणि नाशिक ग्रामिण हद्दीतून 2 वर्षांकरता हद्दपार केलेला इसम अजय तुकाराम घुले हा सातपूर गाव खोका मार्केट नाशिक येथे सापळा रचून त्याला ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यांनी त्याचे नाव अजय तुकाराम घुले, वय 30 वर्ष, राहणार संतोषी माता झोपडपट्टी, सातपूर नाशिक असे सांगितले असता त्या सातपूर पोलीस ठाणे येथे हजर करून सदर आरोपी याच्या विरुद्ध सातपूर पोलीस स्टेशन येथे पोलीस अंमलदार तेजस मते यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर, पोलीस हवालदार नांदुर्डीकर, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, किरण अहिरराव, पोलीस अंमल तेजस मते, प्रवीण वानखेडे, महेश खांडबहाले, जितेंद्र वजिरे अशांनी केलेली आहे.